Shirpur Jain येथे Digambar व श्वेतांबरीमध्ये याच्या मागील चार दिवसापासून मंदिराच्या मूर्तीला लेप करून वाद चालू आहे. त्या अनुषंगाने काल एक वाद उकळून आला होता. त्यानंतर आज श्वेतांबरी यांनी एक रॅली काढली होती. ती रॅली Digambar भवनच्या समोर येताच त्यांनी घोषणाबाजी केली. त्या घोषणाबाजीचं रूपांतर इथं याच्यात याच्यात गोंधळात झालं. त्यानुसार तिथं दगडबाजी व घोषणाबाजी केल्या. त्या अनुषंगाने आपल्यासोबत काही Digambar पंथाचे काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणूया नेमकंच काय प्रकार घडला होता, काय घडला होता,
सर, आज त्यांनी जेव्हा मोर्चा काढला त्यांना संत भवनच्या जैन Digambar संत भवनच्या समोरून येण्याची परवानगी कशी काय दिली? आणि इथं आमचे साधू असताना आमच्या साधूंना शिवी शिवीगाळ करत होते आणि या मा त्या संत भवनच्या समोर येऊन त्यांनी आमच्या नावानं विरोधात घोषणा वगैरे दिल्या, आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला.
इथं काय घटना आली,
गलिच्छ शब्दामध्ये घोषणा केली,
आम्ही अहिंसेच्या मार्गाने चालायलो. आम्ही सर्व महाराष्ट्रीयन गरीब जैन जैन हे हे गुजराती जैन लोक जे आहेत श्वेतांबरी, हे महाराष्ट्रातल्या जैन लोकांवर आणून गुंडे लोक आणून बाउन्सर आणून अत्याचार करायले. याचा आम्हालाच नाही तर शिरपूरच्या जनतेला सुद्धा खूप त्रास व्हायला आहे.
काय घडलं होतं नेमकंच, काय घडलं होतं
यांच्याकडे पोलीस प्रशासनाची परमिशन नसताना सुद्धा यांनी आज रॅली काढली, खूप खूप मोठ्या प्रमाणात रॅली काढली आणि रॅली काढून यांनी आमचं निकेतन भवन हे आचार्यश्रीचे संत इथे थांबलेले आहेत आणि इथून जाताना त्यांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि गलिच्छ शब्दात घोषणाबाजी केली आणि आमच्या Digambar जैन समाजावर दगडफेक केली, खुर्च्या फेकल्या, साधू संतांवर आमच्या अन्याय आतमध्ये जाऊन सुद्धा तोडफोड होण्याची अंदाज
गलिच्छ शब्दामध्ये घोषणा.
तुम्ही आज काय करणार होता?
होते.
आता काय करणार
आता आम्ही शांततेच्या मार्गाने जाऊन पोलिसांना निवेदन देणार आहे की आमच्यासोबत योग्य तो न्याय करावा. आमच्यावर जो अन्याय झालेला आहे, आमच्या सर्व धर्मावर बांधवावर प्रत्येकाचे डोके फुटले आहे, त्यांचा एकदम योग्य त्यांना न्याय द्यायला.
आता जे निषेध म्हणून यांच्यासोबत रॅली दरम्यान जे गोंधळ झाला त्याचा निषेध म्हणून आता हे Digambar पूर्ण मूक मोर्चा काढून यांचा निषेध करणार आणि पोलीस स्टेशनला जाणार आहे. कॅमेरामन साजन दाबेसह Marathi, Washim.